नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज सकाळी हॉस्पिटलला जाऊन आले, जिमला काही गेले नाही, त्यामुळे लवकर घरी आले. आता मी एका ठिकाणी माती आणायला चालले, तिथून माती घेऊन येणार आणि मग घरातील कुंड्या आहेत त्याच्यामध्ये झाडं लावायची आहेत आपल्याला. आज काय करायचं? <laughs> आणि बाहेरचं वातावरण बघा, छान पाऊस पडायला लागलेला आहे. तुला भिजायचंय? बर बर भिजू. आता छत्री घेऊन मी पावसात जाणार आहे. घराजवळच असलेल्या एका नर्सरीमध्ये आलोय आता मी. या ठिकाणी खूप छान अशी फुलांची झाडं आहेत. इथून आता आपल्याला माती घ्यायची आहे विकत. या ठिकाणी छान छान चिनी मातीच्या वस्तू देखील आहेत. इथूनच आम्ही घरी डेरा देखील नेला होता. पोत्यामध्ये मी ही माती घेऊन आलेली आहे. एवढी माती मला 100 रुपयाला मिळाली. बऱ्याच दिवसापासून मला अशा प्रकारच्या कुंड्या घ्यायच्या होत्या की ज्या आपण वर अडकवू शकतो. याच्यात छान चिनी गुलाबाची झाडं लावायची, खूप मस्त फुलं येतात. त्यांना माती आणि पाण्यासोबत खताची देखील गरज असते, त्यामुळे मी ही 3 प्रकारची वेगवेगळी खतं आणल्यात. ही खतं मला 100 रुपयाला मिळाली. कालच आत्यांना एका कार्यक्रमामध्ये हे तुळशीचं रोप मिळालेलं आहे. आणखी बरीचशी झाडं आहेत, तर ती सगळी झाडं आज आपण वेगवेगळ्या कुंड्यामध्ये लावणार आहे. बघ बरं काय आहे, बघ ना. खाऊ नाही, झाडांचा खाऊ आहे. माती. बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे आत्या भजनाला जाऊ शकल्या नाहीत. तर आता आम्ही तिघी जणी मिळून झाडं लावायचं काम करतो. या आत्या. 100 रुपयात खरंच खूप जास्त माती मिळाली मला असं वाटतंय. लाल माती आहे आणि याच्यामध्ये झाडं खूप छान येतील आता. आणि हे आमच्याकडे असलेलं सदाफुलीचं झाड खूपच मोठं आलेलं आहे आणि याला खूप छान फुलं देखील येत आहेत. आता नाही आहेत फुलं, पडली सगळी गळून. हां, 2 दिसत आहेत. तर आजची सगळी झाडं आपली आत्यांच्या हस्ते लागणार आहेत, कारण या झाडांची रोज काळजी आत्याच घेत आहेत, त्यामुळे सगळं क्रेडिट आपण आत्यांना देणार आहे. नीतू बघून घे आजी कसं करते, नंतर मोठं झालं आपण करायचं.
काय लावणार आहे अगोदर?
तुळशीचं
चालेल. नित्तूला पण झाड लावायचं आहे, त्यामुळे ती आजीच्या मांडीवर जाऊन बसली. असं आता आजीला जमते का नित्तूला घेऊन, तरी ती काही उठणार नाही.
सगळे एका ठिकाणी लावतो.
इकडे आम्ही एकाच कुंडीत बरीचशी रोपटी लावलेली होती. हे झेंडूचं तर आपोआपच आलेलं आहे, हे एकत्र लावलेलं.
ते फुल टाकलं होतं, फुलं टाकलं.
आणि इकडे गोकर्ण पण आहे. सदाफुलीच्या झाडाच्या कुंडीत बरीचशी रोपटी आली आहेत. कुंडी म्हणजे पण ही घरातली टोपली होती, त्यात माती घालून आम्ही झाड लावलेली.
Nitya फारच दमवायला लागली. एक एक तर
हा तू यात कर धर.
घेऊन पाहिजे.
हा घे. येतील ना सगळे एकत्र.
हो, त्यांना मग चांगली दूर झाली.
काठी पण रोवा की लगेचच.
लावते ती काठी त्यासाठी ठेवली.
वेल चढवायला आता कुंडीमध्ये काठी देखील लावणार आहे एक. नितू तुला ही दिले ना मोठी कुंडी, तू यात लाव. वाव छान छान. आत्यानी एक छोटंसं झेंडूचं फूल टाकलं होतं, तर त्या फुलापासून आता झाड आलंय, 4-5 झाड आलेत, ते आता आपण लावूया या कुंडीमध्ये.
ते बी होतं त्याचं.
हा वेगवेगळीच लावा ना.
दोन दोन लावायचे.
हा
ती ही तिथं तुळशीचं रोप लावलं.
हे पण पसरून लावा,
ह्याचे दोनच मुळे आहेत.
पण त्याची पण फांदी येते. आपण फांदी आणलेली राणी दीदींच्या इथून, आठवते का?
मग हे फांदी फांदी लावू.
हा फांद्या फांद्या करून लावा ना कडेने, अशा चिनी गुलाब सारख्याच. ही माझ्याकडे असलेली खूप जुनी कुंडी आहे आणि याच्यामध्ये झाडच येत नव्हतं, तर आता आपण यातली माती बदलूया, बघूया झाड येते का.
तिला कोण पाहिजे का?
आता छोट्या कुंड्यामध्ये आपण आणखी एक तुळशीचं रोप लावणार आहे. तुळशीचं रोप लावलंय पण ते थोडंसं वाकतंय, तर काय करूया आपण?
मला ते कट करावं म्हणजे येतोय फोन.
ठीक आहे, थोडं कट करूया मग. बरं, आत्यांचं मत आहे की आपण सदाफुलीची फांदी पण थोडी कट करूया. ठीक आहे, करा. ठीक आहे, आपली खताची पोती.
आणि नव्हे घालायचं सोसलं पाहिजे त्याला.
<laughs> खत घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आता चालू आहे. सगळ्या झाडांना आता खाऊ मिळणार आहे. बघा, आपलं छोटंसं गार्डन आता तयार झालेलं आहे. आता झाडांना आपण गार्डन बूस्टर घालूया. ही सगळी खतं एकत्र घातली की झाडांना छान फुलं येतील असं आम्हाला नर्सरीवाल्या काकांनी सांगितलंय. बघूया आता आपण काय रिझल्ट आहे ते आपल्याला 10 ते 15 दिवसातच कळेल. गॅलरीचा एक कोपरा आमच्या बऱ्याच अडगळीच्या सामानाने भरलेला होता, तर झाडं लावल्यामुळे तो आता स्वच्छ झालेला आहे. चला तर आता मग गॅलरीचा जो फायनल लुक आहे तो तुम्हाला दाखवते, बघूया आपण. या ठिकाणी आत्यांनी मका सोलली आहे, आता मस्तपैकी मका भाजूया. बाबा काय करतायत? हा, पेंटिंग करतायत. आणि तू काय करते?
तिने पण केलं की.
वा वा वा, बाबांनी छान पेंटिंग केलंय. हा, जवळपास 2 तास झाले कंटिन्यू मुसळधार पाऊस पडतोय. एवढा पाऊस पडतोय तरी रस्त्याच्या गाड्या काही थांबलेल्या नाहीयेत, कंटिन्यू चालूच आहेत. सगळेजण मिळून आता मस्तपैकी मका पार्टी करूया. ते निघत नाही, मी काढते, पण तू आधी सरळ मांडी घाल. चल, व्हेरी गुड बच्चा. आता पुस्तकाला नमस्कार कर. तुझा पाय लागला ना पुस्तकाला, नमस्कार कर, नमस्कार कर. हां, पाय मागे घे. हां, छान. दे आता मी काढून देते, पेन काढून देते. हे घे तुझा पाटी आणि पेन. आता काय काढते दाखव मला. काय काढलं तुम्ही दाखवा. का हा डग केला. बर, पाय सरळ. किती बुक्स आहेत ग तुझ्याकडे? किती बुक्स आहेत? हा, झाडाचं पान आहे ते,
हे काय?
ती मुलगी आहे,
हे काय?
तो केक आहे.
मला खायचे.
खायचा? बर.
हे खा.
हत्ती कुठे दाखवतो? हत्ती छान. अयो जादू रडायला लागला की. नित्तूला एका गाण्याची आठवण झाली. नित्तू आता डान्स करते. चला. कोंबडा पिपाणी वाजवतो, कोंबडा पिपाणी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. छान छान बच्चा. वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मग बाय, गुड नाईट सर्वांना.